अंबुजा सिमेंट कंपनी उपरवाही येथील विजयक्रांती कंत्राटी कामगार संघटनेच्या पुढाकारातून कामगारांनी आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन करून काम बंद पाडले. कंपनी प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करीत धरणे देत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. आमदार सुभाष धोटे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन कामगारांशी चर्चा करून अडचणी जाणून घेतल्यात व आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला. कामगारांच्या मागण्या तातडीने निकाली काढण्यात याव्यात, अन्यथा कामगार आंदोलन मागे घेणार नाहीत, अशी सूचना आमदार सुभाष धोटे यांनी कंपनी व्यवस्थापनाला दिल्या आहेत. आंदोलक कामगारांच्या मते मागील 3 वर्षांचा किमान वेतन वाढीव करार 31 मार्च 2023 रोजी संपला आहे. या कंत्राटी मजुरीच्या विविध अडचणी सोडवण्यासंदर्भात द्विपक्षीय चर्चा आयोजित करून तोडगा काढण्यात यावा, या प्रमुख मागणीसह सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कारखान्यांमध्ये काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांना समान कामासाठी समान वेतन देण्यात यावे. तांत्रिक शिक्षणासह कंत्राटी कामगार आणि पात्रतेनुसार 20 वर्षांचा कामाचा अनुभव कायमस्वरूपी नोकरीत समाविष्ट करावा. कंपनीच्या कामावर येताना जाताना कंत्राटी मजुराचा अपघात झाला आणि त्या मजुराचा मृत्यू झाला तर अशा परिस्थितीत पीडित कुटुंबाला कायद्यानुसार नुकसान भरपाई देण्यात यावी. वरील पेमेंट व्यतिरिक्त 10 लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. कंत्राटी कामगारांना 21,000 मासिक पगार मिळावा. कंत्राटी कामगारांच्या मुलांना कंपनीच्या शाळेत कमीत कमी फीमध्ये शिक्षण मिळावे. कंत्राटी कामगारांना दिवाळीच्या 7 दिवस आधी दरवर्षी 20% बोनस मिळावा, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत.